नमस्कार माझं नाव महेंद्र चोरेचा मी भारतीय जनता पार्टी जैन प्रकल्प शहर प्रमुख म्हणून काम पाहतो आहे आणि गेले कित्येक वर्ष झाले कमीत कमी तीस वर्ष झाले की भारती मी भारतीय जनता पार्टी जे गुट आहे भाजपामध्ये काम करत आहे समाजामध्ये काम करत आहे माझं आनंद दर्शन मंच म्हणून एक संघटन आहे ज्यामध्ये आत्ता दोन हजार कार्यकर्ते मी देखील स्वतःला कधी अध्यक्ष म्हणत नाही जशी संस्था सापडली तसे अध्यक्ष म्हणत आहे पण मी पण आहे का नाही जर म्हणलं आम्ही गेट टुगेदर गेलो किंवा बाहेर हे कार्य करते आणि मला सामाजिक कामाची पहिल्यापासून आवडते त्यामुळे मी आणि राजकीय याची पण आवड असल्यामुळे मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतोय आणि मला आम्ही मी सगळ्यात महत्त्वाचं आहे आत्ता जे मार्गदर्शन किंवा मेळावं तो कुठल्याही एका पक्षात आहे तो आम्ही सर्व पक्ष ठेवला होता त्याचं कारण असं की जैन समाजामध्ये बरेचसे वेगवेगळ्या पक्षामध्ये कार्य करते असं पर्टिक्युलर एक पक्षाचा किंवा गुरुदेवांचा म्हणजे अपक्ष करू शकतो कारण गुरुदेव म्हणजे अनेक पक्ष त्यांनी अगोदर सांगितलं कुठलाही एक पक्ष नाही तर मला जैन समाजाचा प्लॅटफॉर्म आहे तुम्ही जैन समाजासाठी वापर तर मी सर्व पक्षीय लोक बोलवले शकते सर्वांना पर्यंतची इच्छुबाची आहे आली सव्वीस लोकांच्या जवळपास इच्छुक आहे आणखी लोकं वाढू पण शकतात म्हणजे ऐन येऊ शकतात किंवा कार्यकर्ते परंतु कुठं आलेले ते लोकं देखील भविष्यात समोर येऊ शकतात मार्गदर्शन म्हणजे की आमचं विजय भंडारी असो किंवा सुनील भाऊ असो बऱ्याच लोकांनी आम्हाला मार्गदर्शन घेतलं आहे समाजामध्ये एक एकच संघटने सर्वांनी मी पक्ष आणि ज्यांना चांगलं कार्य करायची इच्छा आहे तेच बघा